त्याचबरोबर मागच्या वर्षी सुद्धा माननीय मुख्यमंत्री दावोसला गेले होते, त्यावेळेस सुद्धा त्यांनी जवळजवळ 2.5 लाख कोटीच्या प्रकल्पाचा MOU त्यावेळेस केला होता. आमची माननीय मुख्यमंत्र्यांना एकच मागणी आहे की त्यांनी काल सांगितलं की 2.5 लाख कोटीच्या प्रकल्पापैकी मागच्या वर्षीच्या 80% प्रकल्प याचं काम चालू झालेलं आहे, ते जमिनीवर आहेत. अशा पद्धतीची काल त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. मागच्या वर्षी मुख्यमंत्री दावोसला गेल्यानंतर 2.5 लाखाचे जे प्रकल्प आलेत ते सध्या कोणत्या स्थितीत आहे हे सरकारने सर्वप्रथम सांगितलं पाहिजे. आमच्या माहितीनुसार 2.5 लाख प्रकल्पापैकी 2.5 लाख कोटीचे प्रकल्प जाहीर केले, त्यापैकी बोटावर मोजण्याएवढे प्रकल्प फक्त जमिनीवर आहेत, बाकी सर्व प्रकल्प कागदावर आहेत. मागच्या वर्षी आपल्याला माहितीसाठी सांगतो की विदर्भासाठी 90,000 कोटीचे प्रकल्प, 5 प्रकल्पाची घोषणा दावोसहून आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी केली होती की विदर्भासाठी 90,000 कोटीचे प्रकल्प विदर्भामध्ये येणार आणि मोठ्या प्रमाणात विदर्भातील तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळणार, अशी घोषणा केल्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारू शकतो की विचारू इच्छितो की चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथील न्यू एरा टेक्नॉलॉजीचा 20,000 कोटीचा प्रकल्प, त्याची कुठे सुद्धा सुरुवात नाही. या न्यू एरा टेक्नॉलॉजी कंपनीने सांगितलं की इतकी मोठी गुंतवणूक करण्यासाठी आम्ही सक्षम नाहीत, मग त्यांनी MOU केला कसा, हा आमचा प्रश्न आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील वळद येथील वलद फेरो अलॉय प्रोजेक्ट 5,500 कोटीचा, हा सुद्धा त्याची कुठेही सुरुवात त्यांनी नाही, कुठेही जमिनीवर नाही. बुटीबोरी नागपूर येथील अराई पॉवर प्रकल्प जो 18,000 कोटीचा माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला होता, तो सुद्धा प्रकल्प कागदावरच आहे. एक दोनदा या प्रकल्पाच्या लोकांनी नागपूरला भेटी दिल्या, काय विधीच्या बाबतीत त्यांच्या अडचणी त्यांची चर्चा केली, पण कुठेही हा प्रकल्प जमिनीवर नाही. सर्व कागदावरच हा प्रकल्प 18,000 कोटीचा आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील 20,000 कोटीचा लॉईड मेटल प्रकल्प याच्यासाठी जागा पाहण्याचं काम चालू होतं. प्रत्यक्षात केव्हा हा प्रकल्प चालू होणार याची सुद्धा माहिती दिली पाहिजे. फक्त त्या ठिकाणी गडचिरोली ते मायनिंगचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि जे माइन जे केलेलं मटेरियल आहे ते गडचिरोलीच्या बाहेर नेऊन त्याला प्रोसेसिंग केलं जातं, पण हा लॉईडचा प्रकल्प सुद्धा अजून सुरुवात नाही. त्याचबरोबर अमरावती ते टेक्स्टाईल पार्क सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला होता. विदर्भ ते पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स त्याची जबाबदारी MIDC आणि इंजिनियर्स इंडिया लिमिटेडला त्यांनी फिजिबिलिटी रिपोर्टची जबाबदारी दिली होती. आता त्यांचा फिजिबिलिटी रिपोर्ट येऊन त्यांनी सबमिट केला, पण कुठेही पुढे त्याच्याबद्दल कारवाई नाही. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मोठ्या प्रमाणात उद्योग महाराष्ट्रात यायलाच पाहिजे, पण आपण ज्या घोषणा करता, मागच्या वर्षी ज्या घोषणा केल्या त्याच्या खरोखरच किती प्रकल्प कागदावर अजूनही आहे आणि किती प्रकल्पाची सुरुवात झाली याची माहिती आपण महाराष्ट्रातील जनतेला दिली पाहिजे. फक्त दावोसून यायचं, मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या आणि पुढे कोणती कारवाई व्हायची नाही. कारण की एकदा माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ते प्रकल्प सुरू झालेच पाहिजे, तेव्हा लोकांचा विश्वास सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर बसेल. म्हणून मागच्या वर्षीच्या 2.5 लाख कोटीच्या प्रकल्पाचं काय झालं, ते कोणत्या स्थितीत आहे, त्यातले किती प्रकल्प खरोखरच कार्यान्वित होणार याची माहिती मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील जनतेला दिली पाहिजे. आमच्या माहितीनुसार फक्त मागच्या वर्षीच्या दावोसच्या भेटीनंतरचे फक्त 15 ते 20% प्रकल्प त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये काहीतरी त्याच्या हालचाली चालू आहे. 80% प्रकल्पाच्या कुठेही हालचाली त्या निमित्तानं नाही, सर्व प्रकल्प कागदावर आहे. त्याच्यामुळे याच्या बाबतीतची माहिती त्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर हे जे आता 3,53,000 कोटीच्या प्रकल्पाची जी घोषणा केली, हे तरी यावेळेस जे मागच्या वर्षी झाले नाही, पण यावर्षीचे तरी जे आपण MOU केले ते तरी राज्य शासनाने व्यवस्थित पाठपुरावा करून त्यांची जी अजून काही अडचणी असेल त्या दूर करून हे प्रकल्प ज्या घोषणा केल्याप्रमाणे तरी यावर्षी चालू करावे अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो. आणि हे करत असताना 3.5 लाख 53 हजार कोटीच्या प्रकल्पाची घोषणा केली, पण याच्यातले काही प्रकल्प गुजरातला सुद्धा गेले नाही पाहिजे याची सुद्धा दक्षता राज्य शासनाने घेतली पाहिजे. एवढीच विनंती मला आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्य शासनाला करायची आहे. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये आपल्याला माहित आहे की तलाठ्याची परीक्षा झाली. आता विद्यार्थी आक्रोश करतायत की जे काही गैरव्यवहार तलाठ्याच्या परीक्षेमध्ये झाले त्याची चौकशी करा. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्हाला पुरावा द्या. एखादी तक्रार आल्यानंतर त्याची चौकशी करणं हे सरकारचं काम आहे, पण ते न करता उलटा पुरावा मागायचा, अशा पद्धतीची प्रथा आम्ही कधी महाराष्ट्रात पाहिली नाही. आणि काही मंत्री तर म्हणतात तुम्ही जर याच्या बाबतीत जर जास्ती बोललात तर आम्ही तुमच्यावर खटले दाखल करू. आता विद्यार्थ्यांवर खटले दाखल करण्याचं काम म्हणजे विद्यार्थी तक्रार करतायत, त्याच्या तक्रारीची कोणती दखल न घेता उलट सरकार त्यांना धमकावत आहे की आम्ही तुमच्यावर खटले दाखल करू, गुन्हे दाखल करू. आज मोठ्या प्रमाणात जे महाराष्ट्रातील तरुण आहेत ते वाट पाहत आहेत की ज्या 75,000 पदं भरण्याची जी घोषणा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केली होती त्याचं काय झालं. त्याची सुरुवात लवकरात लवकर 75,000 पदं जी खाली आहेत, व्हॅकंट आहेत, ती भरण्याची सुरुवात राज्य शासनाने लवकरात लवकर करावी. नगर परिषदेच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेसाठी फक्त 40% जागा भरण्याची प्रक्रिया या राज्य शासनाने चालू केली आहे. 60% जागेची प्रक्रिया अजून सुद्धा चालू नाही. या नगर झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती या सरकारने आणलेली आहे. आणि त्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर नगर परिषदच्या ज्या 60 जागेच्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर प्रक्रिया राज्य शासनाने चालू करावी अशी मी राज्य शासनाला विनंती करतो. खरंच लोक जर उपयुक्त असतील आणि त्याचा जर खरोखरच उपयोग झाला असेल तर त्याला हरकत नाही, पण फक्त व्हॅकेशनसाठी कोणाला घेऊन जाणं असं काही झालं असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. आमचा प्रश्न आहे ठीक आहे 50 लोक घेऊन गेले, पण त्याची रिझल्ट द्या. मागच्या वर्षी दावोसमधून आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं त्याचा कोणताही रिझल्ट महाराष्ट्रामध्ये दिसत नाही.
तुम्ही MOU साठी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक घेऊन जाता, पण ते आल्यानंतर कमीत कमी राज्य शासनाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी MOU केलेत त्यांचा व्यवस्थित राज्य शासनाच्या इंडस्ट्री डिपार्टमेंटनी पाठपुरावा केला पाहिजे. त्यांना काही अडचणी असतील त्या दूर केल्या पाहिजे. ते लवकरात लवकर प्रकल्प कसे कार्यान्वित होईल या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे. पण असं होताना काही दिसत नाही. फक्त येऊन मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, पण पुढे त्याचा कोणी फॉलोअप घेत नाही, त्यांच्या अडचणी कोणी दूर करत नाही. म्हणून ते प्रकल्प MOU केल्यानंतर सुद्धा कागदावरच राहतात, अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. तसं घडू नये म्हणून सरकारने पावलं उचलली पाहिजे.
तुमचे नेते रोहित पवार असे हे करतात, तुमच्या पक्षाचे नेते रोहित पवार असं म्हणतात की मुंबईमधल्याच बऱ्याचशा कंपन्या होत्या रजिस्टर, त्या कंपन्यांच्या सीईओजना किंवा त्यांच्या काही अधिकाऱ्यांना तिकडे नेलं आणि त्यांच्यासोबत तिकडे जाऊन करार केले. तर या संदर्भात काही पक्षाकडून पुरावे किंवा आणखी या संदर्भात डॉक्युमेंट्स अवेलेबल होणार?
कानावर असं आलं होतं, मला त्याची डिटेल माहिती नाही, पण आता त्यांनी कालच बोलताना सांगितलं की आम्ही गोदरेज बरोबर MOU केला, अदानी बरोबर MOU केला आणि 2-3 कंपनीचे नाव त्यांनी घेतलेत. आता हे घेत असताना मला समजत नाही की जिंदल बरोबर MOU केला, जिंदल बरोबर केला, गोदरेज बरोबर केला, अदानी बरोबर केला, हे तर भारतात MOU करू शकतो. दावोसला जाऊन त्यांच्यावर MOU करण्याची काय आवश्यकता? हा, दावोसला जाऊन तुम्ही कोणी इंटरनॅशनल मोठ्या मोठ्या कंपनीज असतील, जर्मनीच्या, साऊथ आफ्रिका, बाकी अनेक देशाची काल त्यांनी नाव घेतले, तिथच्या कंपनी असतील त्यात स्वागत आहे. महत्वाचा प्रश्न फक्त मोठे मोठे आकडे फक्त दावोसमधून आम्ही एवढे MOU केल्यापेक्षा ते खरोखरच जमिनीवर हे सर्व प्रकल्प आले पाहिजे, ज्याच्यामुळे महाराष्ट्राला समृद्धी मिळेल, एक विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्र पुढे जाईल, या दृष्टीनं राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे.
विदर्भामधल्या काही मायनिंगच्या किंवा कोलच्या संदर्भातले औष्णिक विद्युत प्रकल्प वगैरे असतील, तर या संदर्भात पण सरकार इन्व्हेस्टमेंट आणणार होतं असं सांगितलं होतं. आत्ताच्या MOU तरी तशा पद्धतीचं हे आलेलं नाही असं दिसतंय.
मी आता तुम्हाला वाचून दाखवलं ना, अरई पॉवर प्रोजेक्ट बुटीबोरीचा 18,000 कोटीचा हा पॉवर प्रोजेक्टच होता. कुठे याची सुरुवात नाही, 15 महिने झाले, 15 महिने कुठे याची सुरुवात नाही. मी जे नाव वाचून तुम्हाला दाखवले हे सगळे प्रोजेक्ट अतिशय महत्वाचे महाराष्ट्रासाठी आहेत. म्हणजे कुठं फक्त घोषणा करायसाठी असेल तर ठीक आहे, असं आहे की शेवटी घोषणा केल्यानंतर ते प्रोजेक्ट वस्तुस्थितीत आले पाहिजे, त्यामुळे तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये संपूर्ण भागामध्ये समृद्धी आली पाहिजे, या दृष्टीनं राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे. फक्त घोषणा करण्यावरच जोर राज्य शासनाने देऊ नये. धन्यवाद.
आणि सर, तुम्ही स्वतः गृहमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस गृहमंत्री जर तरच्या भाषेत म्हणताय, जर पुरावे मिळाले तर कारवाई करू. हे वक्तव्य करण्या अगोदरच FIR झाली होती. हे प्रकरण तुम्ही कसं हँडल केलं असतं? स्वतः तुम्ही गृहमंत्री होता, तुम्हाला अनुभव आहे आणि फडणवीसांची भूमिका आणि वक्तव्य हास्यास्पद वाटत नाही?
अतिशय हास्यास्पद वाटतं. विद्यार्थ्यांनी तक्रार केल्यानंतर, तलाठ्यांचे जे परीक्षेला बसले होते त्या विद्यार्थ्यांनी तक्रार केल्यानंतर राज्य शासनाचं काम आहे की विद्यार्थी तक्रार करतायत, तक्रार केल्यानंतर स्वतः राज्य शासनाने पावलं उचलून त्याची चौकशी केली पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. पण तलाठीच्या परीक्षेला बसले विद्यार्थी आक्रोश करतायत आणि त्यांना सांगायचं तुम्ही पुरावे द्या, अशा पद्धती कुठेही पद्धत आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये नव्हती. ही नवीन पद्धत सरकारने चालू केली आहे. माझी अजूनही राज्य शासनाला विनंती आहे की हे जे तलाठीच्या परीक्षेला बसलेले विद्यार्थी जे आक्रोश करतायत त्यांच्या तक्रारीची नोंद घेऊन त्याची लवकरात लवकर उच्चस्तरीय चौकशी लावावी आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी. मला अजूनही समजलं नाही की 200 मार्काचा पेपर आहे, 214 मार्क कसे भेटू शकतात, मला समजलं नाही. त्याच्यामध्ये कोणती पद्धत नवीन ती त्यांनी सांगितली ना, सामान्यकृत परीक्षा. आता आम्ही सुद्धा कॉलेजमध्ये गेलो आहे, शिकलो आहे, अनेक लोक जातात, पण 200 मार्काचा पेपरला 214 मार्क भेटणं काही आमच्या, त्यांनी जर सांगितलं तर आमच्या ज्ञानामध्ये फरक पडेल की असं कसं होऊ शकतं. पण याच्यामध्ये चौकशी याची करावी जेणेकरून विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही या दृष्टीनं राज्य शासनाने पावले उचलावी.
तर या पेपर फुटी प्रकरणामध्ये महाराष्ट्रातले जे स्पर्धा परीक्षा देणारे जे तरुण आहेत, फ्रस्ट्रेटेड आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, त्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
कसं आहे की त्या तरुणांनी ज्या पद्धतीने आवाज उठवला, अतिशय चांगली गोष्ट केली की ज्या काही चुकीच्या गोष्टी या संपूर्ण परीक्षेमध्ये होत होत्या त्या त्यांनी पुढे आणल्या. आता ज्या पद्धतीने त्यांनी पुढे आणल्या त्याच पद्धतीनं राज्य शासनाने सुद्धा दोन पावलं पुढे जाऊन त्याची चौकशी केलीच पाहिजे. मी तर अभिनंदन करेन त्या मुलांचं. आणि साहजिकच आहे, इतक्या मोठ्या आशेने विचार आहे, सगळे ग्रामीण भागातील मुलं आहे, शेतकऱ्यांची मुलं आहे. म्हणून मी म्हटलं ही अशीच परिस्थिती आली तर आतापर्यंत महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करत होते, आता अशीच परिस्थिती आली तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मुलं सुद्धा आत्महत्या करतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी त्या मुलांचं अभिनंदन करेन की त्यांनी या परीक्षेतल्या त्रुटी समोर आणल्यात. राज्य शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मी राज्य शासनाला विनंती करतो, जेणेकरून एक प्रकारचा दिलासा या सर्व विद्यार्थ्यांना मिळेल.
तर मनोज जरांगे सातत्यानं राज्यामध्ये 54 लाख मराठा समाजाच्या नोंदी सापडलेल्या आहेत कुणबीमधल्या, अशा पद्धतीचा दावा करत होते.
परंतु राज्य सरकारनं आजपर्यंत ते मान्य केलं नव्हतं. काल राज्य सरकारनं अचानक एक पत्रक काढलेलं आहे आणि तत्काळ प्रमाणपत्रांचं वाटप करा अशा पद्धतीनं आदेश दिलेले आहेत आणि त्यामध्ये 54 लाख नोंदी असा उल्लेख केलेला आहे. तब्बल 54 लाख एक वर्ग मला आता ओबीसी मध्ये येणार आहे. या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता, सरकार फसवतंय का? त्या पद्धतीने सध्याची सरकारची धावपळ चालू आहे.
त्या सरकारने जे काही सांगितलं त्याची व्यवस्थित त्यांनी लोकांसमोर सर्व गोष्टी आणल्या पाहिजे, कन्फ्युजन ठेवायला नको. काय म्हणजे खरोखरच राज्य शासनात काय करणार, कारण की राज्य शासनाने ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्यावर कोणत्या पद्धतीनं तुमचं कोणतेही आरक्षण काढून घेणार नाही, आणि इकडे मराठा समाजालाही राज्य शासनाने आश्वासन दिलं होतं की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू. आता याच्यातून राज्य शासन कशा पद्धतीनं कोणता निर्णय घेणार? आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना भेटायला जाताना स्वतः त्यांनी सांगितलं होतं, पहिले सांगितलं एक महिन्यामध्ये आम्ही निर्णय देऊ, म्हणजे काहीतरी विचार करूनच माननीय मुख्यमंत्र्यांनी एक महिन्याची वेळ दिली असेल. ठीक आहे, एक महिन्याची नंतर आता वाढवून घेतली, आता 3 महिने झाले, 4 महिने झाले, जे काही आहे त्या पद्धतीनं योग्य निर्णय राज्य शासनाने घेतला पाहिजे. कोणत्याही समाजाची दिशाभूल राज्य शासनाने करू नये अशी आमची राज्य शासनाला विनंती आहे.
लोकसभेत सध्या जागा वाटप चालू आहे, पुढच्या 3-4 दिवसामध्ये गोष्टी फायनलाइज होतील. विदर्भामध्ये सध्या तुमचे मित्रपक्ष काँग्रेसला चांगला सर्व्हिस त्यांचं दाखवत आहे, त्यामुळे काल त्यांची मिटिंग पण तिथे अमरावती विभागासाठी झाली. विदर्भात जास्त जागा काँग्रेस मागणार आणि पश्चिम महाराष्ट्रात तुमच्या पक्षाकडून त्याबद्दल निगोशिएट होणार, असं काही फॉर्म्युला फायनलाइज होतोय?
असं आहे की आता प्रत्येक ठिकाणी आता काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र मिळून आता त्याची चर्चा चालू झालेली आहे. अनेक ठिकाणी ज्या जागा काँग्रेसने लढवल्या होत्या, की ज्या जागा शिवसेनेने लढवल्या होत्या, की ज्या जागा राष्ट्रवादीने लढवल्या होत्या, त्याच्याबद्दल सुद्धा आमची चर्चा चालू आहे की याच्यामध्ये एक्सचेंज काही काय करायची असेल तर कोणत्या जागा आपण एक्सचेंज करू शकतो. त्याच्यामुळे तिन्ही पक्षाच्या स्तरावर आता बैठका चालू आहेत आणि या तिन्ही स्तरावरच्या बैठका झाल्यानंतर जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडे संपूर्ण अहवाल जाईल, ते सुद्धा याच्यावर चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की तिन्ही पक्ष एकत्रित बसून यांचं तिन्ही पक्षाचं कॉर्डिनेशन, समन्वय अतिशय चांगला आहे. त्याच्यामुळे तिन्ही पक्ष एकत्र बसून एकदा जो काही निर्णय घेतील त्यानुसार तिन्ही पक्ष त्या जो कोणता उमेदवार कोणत्या लोकसभेसाठी दिला त्याचा तिन्ही पक्ष म्हणून काम करतील आणि लवकरात लवकर याची यादी सुद्धा लवकरात लवकर जाहीर होईल अशा पद्धतीची दिसत आहे.
अमरावतीच्या बाबतीमध्ये अशा बातम्या
नाही, ठीक आहे ना. कसं आहे की ती जागा 2014ला अमरावती जागा राष्ट्रवादी लढवली होती, 2019ला बाकी आम्ही सर्वांनी सपोर्ट केला होता. बेसिकली ती जागा राष्ट्रवादीची आहे. पण तरी आता चर्चेमध्ये आमची सुद्धा मागणी आहे, काँग्रेसची सुद्धा मागणी आहे. आता एकत्र चर्चेमध्ये आम्ही सर्व बसून चर्चा करू आणि जो कोणता योग्य उमेदवार असेल, ज्या कोणता पक्षाचा योग्य उमेदवार असेल त्या पद्धतीचे निर्णय आम्ही घेऊ.
राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणामध्ये उद्या फेरसाक्ष पार पडणार आहे. आपल्या फेरसाक्षीसाठी कोण जाणार आहे आणि कशा प्रकारची
आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर माझी आता त्याचीच बैठक आहे, जेणेकरून कशा पद्धतीनं तिथे आपली बाजू मांडायची. बाजू तर आमची सत्याची बाजू आहे, प्रश्नच नाही. आता सत्याच्या बाजूला तिथे ऐकून घेतात की नाही हाच एवढा प्रश्न तिथे आहे. शिवसेनेच्या बाबतीत तर पाहिलं, आता राष्ट्रवादीच्या बाबतीत तसं घडू नये एवढीच अपेक्षा या ठिकाणी आम्हाला आहे.
तुम्हाला वाटतंय का त्यानंतरच एकंदरीत प्लॅटफॉर्म तयार होतोय? शिवसेनेच्या सुनावणीसारखं किंवा त्या आमदार अपात्रता प्रकरणी जो निकाल आला तसंच तुमच्या बाबतीत होऊ शकतं?
जे आता शिवसेनेच्या बाबतीत जे पाहिलं, आता हे सगळं ठरवून केल्यासारखं दिसतंय. तशा पद्धतीनं आमच्या बाबतीत ठरवलं नसावं असं वाटतं मला.
का जनता न्यायालय परत होईल? जनता न्यायालय परत.
आता जनता उघड्या डोळ्यांनी सगळे पाहत आहे काय घडत आहे. ज्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हा पक्ष स्थापन केला, ज्याचं नेतृत्व बाळासाहेब गेल्यानंतर उद्धवजी ठाकरे करत होते, त्यांचा पक्षही काढून घेतला, त्यांचं चिन्हही काढून घेतलं. ह्या सर्व गोष्टी जनतेला कळतात. तुम्ही ठीक आहे करताय, तुमच्या हातात सत्ता आहे, पण ह्या सर्व गोष्टी जनतेला कळतात. उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्रात जनता या सर्व गोष्टी पाहत आहे आणि त्यांना काय चालू आहे हे सुद्धा त्यांना कल्पना आहे.
केंद्राच्या तपास यंत्रणा आणि राज्याच्या तपास यंत्रणांचा पुन्हा एकदा जोर वाढला आहे. काल आपल्या पक्षाजवळ असणारा सूरज चव्हाण याला अटक झालेली आहे. 5 दिवसांची कोठडी मिळाली, पण दुसरीकडे शिवसेनेचे राजेश साळवी यांना ईडीच्या चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. 8 तास त्यांना नोटीस ठेवण्यात आली होती ईडीसाठी. पुन्हा एकदा विरोधक दबत नाहीत म्हणून असा काही प्रकार सुरू झालाय.
असं आहे की सातत्यानं गेल्या 2-2.5 वर्षापासनं, 3 वर्षापासनं कशा पद्धतीनं ज्या काही एजन्सीज आहेत केंद्र शासनाच्या, ईडी असो, सीबीआय असो, त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपल्या विरोधकाची तोंड दाबायची, त्यांना त्रास द्यायचा, या पद्धतीनं गेल्या 3-3.5 वर्षापासून सर्व काम चालू आहे. ही सर्व जनता पाहते. आता काल जे झालं शिवसेनेच्या नेत्याच्या बाबतीत ते सुद्धा सर्व लोक पाहत आहेत. आणि हे काही फक्त महाराष्ट्रामध्ये होत आहे असं नाही, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही सुद्धा गेला, तुम्ही तिकडे दिल्लीला गेला, आप पार्टी, तिथे सुद्धा त्याच पद्धतीने एजन्सीच्या माध्यमातून केजरीवाल साहेबापासून तर त्यांच्या अनेक मंत्र्यांना कशात तरी गोवून त्या निमित्तानं त्रास देण्याचं काम चालू आहे. पश्चिम बंगालमध्ये आपण गेला त्या ठिकाणी सुद्धा ममता दिदीच्या त्यांच्या सहकाऱ्यांना अशाच पद्धतीच्या खोट्या प्रकरणामध्ये घेऊन त्यांना त्रास देणं चालू आहे. तिकडे राजस्थानमध्ये गेला, त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे प्रत्येक ज्या ठिकाणी झारखंडमध्ये चालू आहे, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार नाही आहे त्या ठिकाणी त्या विरोधकांना, जे सरकार ज्यांचं आहे त्यांना कशा पद्धतीनं या एजन्सीच्या माध्यमातून त्रास द्यायचा, कशा पद्धतीने एजन्सीचा दुरुपयोग करायचा, अशा पद्धतीचा प्रकार संपूर्ण भारतामध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण अनेक उदाहरणं आहे, माझ्यासहित अनेक उदाहरणं आहे, काय झालं काय नाही. तर
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए, प्रेस कॉन्फ्रेंस आप ले रहे हैं, दावोस दौरे को लेकर आप लगातार सवाल खड़े कर रहे हैं, क्या आधार?
ऐसा है कि माननीय मुख्यमंत्री साहब कल दावोस से आए और दावोस से आने के बाद उन्होंने कल जो प्रेस कॉन्फ्रेंस में जो ऐलान किया और उन्होंने बताया कि करीबन 3,53,000 कोटी का निवेश समझौता हमने महाराष्ट्र के लिए किया है और मुझे खुशी है कि इस प्रकार का समझौता होता है तो उसकी वजह से महाराष्ट्र में समृद्धि और विकास होगा, इसमें सच्चाई है.
यानंतर इथेच थांबूया.
लेकिन हमारा जो अनुभव है, गए साल भी माननीय मुख्यमंत्री महोदय दावोस गए थे, उस टाइम भी उन्होंने ऐलान किया था कि हमने 2.5 लाख करोड़ का एमओयू महाराष्ट्र के लिए किया है.
ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा मी मराठी, बातमी महाराष्ट्राची. यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा मी मराठी.
गए साल की बात कर रहा हूं मैं.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा मी मराठी, बातमी महाराष्ट्राची. यानंतर इथेच थांबूया.